राज्यातील विधान परिषदेच्या 11 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी महायुतीमधून भाजपने त्यांच्या 5 नावांची घोषणा केल्यानंतर आता eknath shinde यांच्या शिवसेनेकडून 2 नावांची घोषणा करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीवेळी महायुतीच्या जागा वाटपामध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या ज्या खासदारांचा पत्ता कट करण्यात आला त्या खासदारांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली आहे. माजी खासदार bhavana gawali आणि krupal tumane यांची नावं विधान परिषदेसाठी घोषित करण्यात आलेली आहेत. पण bhavana gawali आणि krupal tumane यांना संधी देऊन eknath shinde यांनी नेमका कोणता डाव साधलाय हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people news मध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल करात का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
विद्यमान खासदार असूनही केवळ भाजपने विरोध केल्यामुळे लोकसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारलेल्या krupal tumane आणि bhavana gawali यांना विधान परिषदेवर पाठवण्याचा निर्णय शिंदे सेनेनं घेतलाय. हे दोन्ही उमेदवार विदर्भामधील आहेत. bhavana gawali यांना यवतमाळ वाशिममधून तर krupal tumane यांना रामटेकमधून उमेदवारी देण्यास भाजपनं विरोध केला होता. त्यामुळे शिंदे सेनेने या दोघांना उमेदवारी न देता यवतमाळमधून राजश्री पाटील आणि रामटेकमधून राजू पारवे यांना उमेदवारी दिली होती. आपल्याला पुन्हा तिकीट मिळेल अशी आशा bhavana gawali आणि krupal tumane यांना होती, पण पत्ता कट केल्यामुळे ते नाराज होते. याचा फटका लोकसभा निवडणुकीत दोन्ही जागांवर बसला. राजश्री पाटील आणि राजू पारवे दोघेही पराभूत झाले. रामटेकमध्ये krupal tumane यांचं तिकीट कापत भाजपने काँग्रेसमधून आयात केलेले राजू पारवे यांच्या रूपात उमेदवार दिला. मात्र काँग्रेसच्या श्यामकुमार बर्वे यांनी 76,768 मतांनी राजू पारवेंचा पराभव केला. भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांच्यामुळे मला उमेदवारी नाकारण्यात आली असा थेट आरोप तुमाने यांनी केला होता. या वक्तव्यानं महायुतीमध्ये मोठी खळबळ सुद्धा उडाली होती. अशाच प्रकारे अप्रत्यक्ष टीका करत bhavana gawali यांनीही नाराजी व्यक्त केली होती. शिवसेनेच्या 5 वेळा खासदार राहिलेल्या bhavana gawali यावेळीही यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून इच्छुक उमेदवार होत्या. शिवसेना फुटल्यानंतर त्यांनी eknath shinde यांची साथ दिली, त्यामुळे यावेळी त्यांनाच तिकीट मिळणार अशा चर्चा असताना भाजपने मात्र त्यांच्या नावाला विरोध केला. त्यामुळे त्यांचं तिकीट कापण्यात आलं आणि ते हेमंत पाटलांच्या पत्नी राजश्री पाटील यांना देण्यात आलं. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संजय देशमुख यांनी 94,473 मतांनी राजश्री पाटील यांचा पराभव केला.
शिवसेनेच्या वर्धापन दिनी झालेल्या कार्यक्रमात शिवसेना नेते रामदास कदम यांनी जाहीरपणे तुमाने आणि गवळी यांना उमेदवारी नाकारण्याचा ठपका भाजपवर ठेवला होता. तुमाने आणि गवळी यांना उमेदवारी नाकारताना विधान परिषदेवर घेऊन पुनर्वसन करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिल्याचं बोललं गेलं आणि त्यानुसार bhavana gawali आणि krupal tumane यांना विधान परिषदेवर पाठवण्यात येणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीचा विचार करून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. bhavana gawali यांना संधी दिल्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये यवतमाळ आणि वाशिमसह आजूबाजूच्या परिसरात शिंदे सेनेला फायदा होईल असं बोललं जात आहे. विदर्भामध्ये शिंदे यांना फक्त बुलढाण्याची जागा जिंकता आली, तेही वंचितनं घेतलेल्या लाखांवर मतांमुळे. त्यामुळे या भागात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी शिंदे यांनी तुमाने गवळींचं पुनर्वसन केल्याचं बोललं जात आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ असून रामटेक वगळता शिंदे यांच्या सेनेकडे एकही मतदारसंघ नाहीये. त्यामुळे तुमाने यांना विधानसभेत कुठून उमेदवारी द्यायची हा प्रश्न होता आणि त्यांचं पुनर्वसन करायचं तर विधान परिषद हा एक पर्याय होता. त्यांच्या विधान परिषदेवर जाण्याने शिवसेना शिंदे सेनेला ग्रामीण भागामध्ये एक आमदार मिळणार आहे. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून eknath shinde यांनी bhavana gawali आणि krupal tumane यांना विधान परिषदेवर संधी दिल्याचा आता किती फायदा होणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमचं मत कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.